नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर बघा, एखादं कस्टमरने जर तुम्ही ब्लाऊज तयार केलं आणि केल्यानंतर बघा मी इथे एकच लेस लावून घेतलेली आहे आणि तयार झाल्यानंतर कस्टमर म्हणलेला आहे मला की मला परत याला लेस डिझाईन तयार करून हवी आहे. तर बघा तुम्ही कशा पद्धतीने लावू शकता. बघा आता तयार ब्लाऊज झालेला आहे, तर त्याला सुंदर सुंदर प्रकारे आपण डिझाईन लेस लावून किंवा हे बघा जी दोरी आपण गळ्याला दोरी लावतो त्याच्याहूनच आपण इथे लेस लावून घेणार आहोत. एकदम नाजूक आणि सुंदर डिझाईन गळा इथे तयार करून घेणार आहोत आपण. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा सर्वात आधी काय करायचं आहे, चॉक घ्यायचा आहे आणि चॉकने आपल्याला ज्या पद्धतीचं डिझाईन तयार करायचं आहे त्याच पद्धतीचं आपल्याला असं मार्जिन करून, हे बघा मी आधीच इथे मार्जिन करून घेतलेलं आहे. हे बघा म्हणजे जास्त आपला वेळ जायला नको अशा पद्धतीचं. आणि इकडून दोन्ही साईडनं सुद्धा आपल्याला सारखंच मार्जिन करायचं आहे. बघा एका साईडनं करायचं आहे, त्यानंतर असं टॅप करायचं आहे आणि दुसऱ्या साईडने उमटायचं आहे आणि नंतर आपल्याला ते घट्ट करून घ्यायचं असतं. तर बघा अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडचं सुद्धा इथे मार्जिन बघा मी घट्ट करून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल. आणि बघा एकदम सोपी पद्धत आहे. हे बघा अशा पद्धतीने बघा अगदी स्पष्ट दिसत असेल तुम्हाला खडूने जे आपण चॉक करून घेतलेला आहे. हे बघा आता घ्यायचं आहे आपल्याला दोरी. तर बघा सर्वात आधी आता बघा सरळ सरळ जर तुम्ही अशा पद्धतीचं जॉईन केलं तर काय होईल, ही जी धागा आहे ती तुमचा असा दिसेल. तर तसं न करता काय करायचं आहे आपल्याला, बघा हे जे शोल्डर आहे बघा शोल्डरवर व्यवस्थित अशा पद्धतीची दोरी ठेवून घ्यायची आहे बघा. आणि त्यानंतर हळूवार सावकाशपणे लेस लावायची आहे. हे बघा पूर्ण ब्लाऊज तयार झाल्यानंतर लेस लावायला थोडं अवघडच जातं, तर त्याच्यामुळे हे सर्व कस्टमरला आधीच विचारून घ्यायचं आहे म्हणजे जेणेकरून आपल्याला परत प्रॉब्लेम यायला नको. बघा आता काय करायचं आहे तुम्हाला सर्वात, हे बघा आता ही जी दोरी आहे आपली, हे बघा अशी ठेवत आपल्याला त्याच्यावर टिप टाकत घ्यायची आहे. एकदम नाजूक आणि सुंदर इथे आपला गळा तयार होणार आहे बघा. तर बघा ज्या पद्धतीत आपण इथे मार्जिन केलेला आहे त्याच पद्धतीत असं आपल्याला इथे दोरी ठेवत ठेवत जॉईन करत घ्यायचं आहे बघा.
तर बघा आपण इथे एकाच साईडने लावून घेतलेली आहे, तरी पण सुद्धा बघा किती खूप सुंदर दिसत आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या साईडने सुद्धा इथे दोरी लावून घेऊयात. बघा सर्वात आधी अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि शोल्डरवर बघा जॉईन करून घ्यायची आहे. बघा म्हणजे काय होईल, तुम्ही दोरी अजून तुमचं ब्लाउज तयार झाल्यानंतर जॉईन केलेली आहे हे कोणाला सुद्धा कळणार नाही आणि फक्त हे तुम्हालाच माहीत असणार आहे. बघा फक्त इथे आपल्याला शोल्डरवर जोडताना थोडीशी काळजी घ्यावी लागते. आणि ज्या पद्धतीचं आपलं मार्जिन आहे त्याच पद्धतीने आपली दोरी ठेवत ठेवत आपल्याला इथे जॉईन करून घ्यायची आहे. तर बघा आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक बघा. इथे तुम्ही शो बटन लावू शकता किंवा आवडत जर नसेल तर त्याच पद्धतीत ठेवू शकता. बघा एकदम कमी वेळात सुंदर आपण डिझाईन तयार करून घेतलेली आहे. आणि मेन म्हणजे बघा फक्त आपली जी डोरी पायपिंग आहे बघा, आपण जे बंद लावतो डोरी त्याच्यापासूनच आपण इथे डिझाईन तयार करून घेतलेली आहे बघा. आणि हे बघा एकदम सिंपल ब्लाऊज आहे, रुटीन वापरायचं ब्लाऊज आहे आणि सुंदर सुद्धा दिसणार आहे अशा पद्धतीने डिझाईन केल्यानंतर आणि तुमचा कस्टमर सुद्धा खूपच खुश होणार आहे. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा सबस्क्राईब केल्याने काय होईल, असेच नवीन व्हिडिओ तुमच्याकडे पहिल्याच सर्वात आधी तुमच्याकडे येत जाईल, त्याच्यामुळे सांगते सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.